हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, हो का संध्याकाळ झाली, हो का गुरं मेंढर निघाली ती आणि आमची इथं चूल पेटवायची चालली आहे. ही दिसतंय का? हो का चूल पेटवायची चालली. गुलाबाचं झाड आहे, बघितलं का? कितना फुल आहे गुलाबाचं फुलं, गुच्छ गुच्छ आहे इथं, गुच्छ गुच्छ. हो का? बरं असू द्या. हो का चूल पेटवायची चालली भाऊ बहिणींना. बाहेर स्वयंपाक आता ती काय झालंय माहितीये का, स्वयंपाक पियाच करणार आहे बरं का चपात्या. तिचा बाप आता निघालाय कामावरनं बाजार घेऊन. चूल पेटावती, तिला चूल पेटवाय काय होतं जरा ही जात अडचण येते. मोठी मोठी लाकडं घालती खाली आणि बारकी बारकी वर. आपलं मोठी मोठी खाली आणि बारकी बारकी वर घालती, बारकी बारकी खाली आणि मोठी मोठी वर घालायची. तर बघा कशी आहेत गुरं मेंढर बघा. आता चहा पाणी झालं हो का, ठेवलं इथं. तुमच्या दाजीचा फोन येतोय. आपलं तुमच्या दाजीचा फोन आलता, काय काय आणायचं पिओ. तर मी चूल पेटावती, तुला काय हे जमाना झालाय खेळ चुलीचा. कागद दे आणून माझ्याकडे. वार सुटले ना भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं चूल पेटवाय जरा अडचण येते. वारं सुटलंय आणि त्यात मग सकाळ धरणं पाऊस येत होता. ए आण कागद चल. सकाळ धरणं पाऊस येत होता. ते काय झालं, सकाळ धरणं टिप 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 चालू होते, आताच बंद झाली. दुपार मग 4-5 वाजता बंद झाली, 4 वाजता. कानात गुदू गुदू करतोय. आणला का कागद? कागद आणलं का?
थांब ना, बघते गावाला.
<laughs> मग अशी पेटवली होती तवा जर हिने घातलं असती ना लाकडं भावा बहिणीनं, तर दुपलं नसतं, चांगलं जाळ लागलं असतं. हो का, चहाचं बघुलं बसा ना ह्याच्यावर, तर त्याच्या विटा मांडल्या होत्या तिनं. शिवन्या तिकडं कुठे एवढ्या लांब गेली पोरगी? ए आण चल, पास झाली. गॅसची टाकी बुकिंग केली बघ का, दोन मस्त दोन टाकी आहे त्या, पण भरून ठेवायचं ध्यानात नाही, भरून ठेवली नाही. आणि नेमकं काय झालं, तुमच्या दाजींची आता गाडी नीट केली, त्याच्यामुळं बरंच पैसे गाडीला गेलं, त्याच्यामुळं पैसा राहिला नव्हता जवळ, त्यात घाल. पण बरं झालं देवाने दाजींची पगार झाली तुमच्या आज, तेव्हा घरात खर्चायला ह्याला पैसे लागतात ना घरात खर्चायला. आणि त्याच्यात माझं पण मशनीचं पैसे आलं नव्हतं ना, बरंच लय पैसे दाजींच्या
कशाला आणली ग ही उशी?
मला खेळायला लागायचं, मी खेळते तिच्याबरोबर.
गाडीला गेले तुमच्या. पोरींना खायला घेऊन या म्हणलं दाजीला, झाली पगार तर. पावसाळ्यात जरा चूल पेटाय त्रास करते भाऊ बहिणींना. पहिले दिवस आम्ही असं असं काढल्यात बघा, काय सांगायचंय. पहिलं गॅस ही नव्हता तेव्हा, आता एक जाऊन द्या, पण पहिलं असं गॅस ही नसल्यावर का असं दिवस काढावं लागायचं पावसा पाण्याचं. अगं पिया पिया, तो कागद टाक ह्याच्यात, पेटाना ना फटाना कागद बी आणल्यात.
कसली इथं जशी कागद आहेत तशीच आहेत कागद.
वली आहे तर काय वाळली आहे असं म्हणते का मी. तो काय काय
तू पेटलं ती.
पेटलं का? बरं झालं देव पावला.
दुखी हाड.
नळकुंड नाही फुकायला व, नळकुंड असतं म्हणजे. ए गप ना, आणला का ऐश्वर्याचा फल? आणि इकडे चल.
आणू का नळकुंड हो काय?
आण. एकदा चूल पेटल्यावर लय भारी स्वयंपाक होईल, पण चूल पेटूस तर लय त्रास देईल.
अयो थांब गे.
बघ मम्मी नळी.
हा?
नळी.
<laughs> बघा नळी आणली हो का फुकायला, हो का <laughs> चूल फुकायला डिझायनर नळी आणली.
डिझायनर नळी.
डिझायनर नळीने आता चूल फुकायची भावा बहिणींनो. चांगला आज अंड्याचं कालवण गडे,
पण आज कालवण करायला अंडेच.
नाही तर अंड्याची चटणी.
हा करू. हो, तू पेटली चूल.
पेटली म्हणजे काय पेटावली तिला.
तवा ठेवू त्यातला मग तिथं.
हो का भावा बहिणींनो, आता चूल पेटली, आता मस्त झालं. हो का, धर इथं बस. आता आमची चूल बघा कशी काय पेटली. सजती ही लाखो रे लाख दुआये मांगे. बरं झालं बाई, तुला आपलं नळी आणली, नळीच नव्हती.
<laughs> स्टिकर नाही का, स्टिकर आलेलं त्याची नळी.
हा बघा
मी काढली ही डिझाईन बघ.
छान काढली आहे. आवडली बर का मला, आवडली आवडली.
आवडली ना? तू म्हणती ना मेहंदी काढता येत नाही.
हा मग सगळ्यात म्हणजे जे जेवढं आहेत ना हुनर तेवढं शिकायचं, आपल्याच कामाला येते.
अगं पण ती मला कोण नाही ना येत काढता.
हा
भारी आहे ना, मोकळं मोकळं.
हा लय भारी लय भारी लय भारी. नाही तर घाल चाल चुलीत एखाद दिवस. डिझाईनची नळी आहे आता आमची फुकायची. लय भारी पेटली चूल भावा बहिणीनं आता. चला आता मस्तपैकी आजचा बेत आहे, नाद करायचा नाही आपल्या बेताचा. त्या दिवशीच्या कोंबडीच्या टांगड्या आणल्यापासून कोंबडीच्या टांगड्याने बी मन उठलंय माझं.
कसं काय आज येते ना कडक जर आणायच्या असल्या तर हा?
कडकच नव्हते अगं. <laughs> खायचं काय? आणि मी इथंच आहे, बापाला सांगावं लागत.
सांगा नाही मग पप्पाला म्हणायचं कडक करून द्या म्हणावं जास्त.
मला तर तेव्हापासून मनच उठलं माझं. त्या दिवशी मी खाल्ल्या का टांगड्या? हा.
तेव्हा ते लय गिजगिजीत झाली त्या, कडक बिडक काय नव्हतं.
मग आता बी तसंच असतील गिजगिजीत अगं. त्यापेक्षा आपलं अंड्याचं कालवण मस्त केलेलं खाव परवडल.
नाही नसत्या.
आणि बाप चिकन आणून खाल्लेलं बरं परवडल ती. आणायचं का चिकन मटन?
म्हणजे करायचं घरी.
हा, घरी करायला. हा, बोला बोला पटापटा.
<laughs>
<laughs> नको तर का तोंड वाकडं झालं. नको नको तर नका खाऊ. कोंबडीच्या टांगड्या बी आणणार नाही, लय महाग आहे त्या. तर चला भाऊ बहिणीनं, हो का पेटावली चुलफिल मस्तपैकी. आता मस्तपैकी चपात्या करू का चपात्या?
नको, करते बाई मी.
हा.
नको ग, मी करतो.
तिला लय आवडतं, तिची आवड आहे स्वयंपाक बनवणं, तिला आवडतं भाऊ बहिणीनं.
आवडतं, लय आवडतं.
लय आवडतं ना ते.
असं वाटतं दिवसभर करतच राहावं चपात्या नुसत्या.
<laughs> आहे का? मग कुक होते का कुक?
सिव्हिल इंजिनियरचा कोर्स सोडू का?
नाही, कुक बी व्हायचं आणि सिव्हिल इंजिनियर बी व्हायचं. Cook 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 cook. चला करू द्या पियाला चपात्या भाऊ बहिणीनो. तवर येत्या तुमचं दाजी.
उठलो का?
पिया करणार आहे आता चपात्या. पीठ ही मळून ठेवलंय बरं का तिने. आ. लाख दुआई. एक तर नाचू नाचू जम झाली आणि एक तर काय आहे, तिचा तर नादच नाही करायचा, हात फुगत्यात आहे म्हणून. तेव्हा का तुम्हाला दाखवते मी आता. तुम्हाला ती सारखी अभ्यासावर बसलेली दिसणार आहे.
मी खेळते.
हा, हे जर चाललाय खेळ. हो का? कसा मग आजचा दिवस कसा गेला?
चांगलं.
मार वगैरे खाल्ला का नाही मग?
खाल्लं ना.
खाल्ला ना? काय म्हणला हात मग?
काय नाही. लय उडत होता.
लय टेन्शन येत आहे ना?
हा.
हा हा?
हम्म.
होय.
हा ना. उद्या परिपाठ आहे.
लय टेन्शन येत तिला. हम्म?
उद्या परिपाठ आहे. स्पीच घेतलाय सरांनी, दिलं आजच सांगितलं पाठ करायचंय.
काय पाठ करायचं?
स्पीच.
बघा, खरंच शाळा शिकायचं बी एक टेन्शनच असतं मार. आणि तिचं काय आहे, तिचं नाजूक हात असल्यामुळं भाऊ बहिणीनं तिला लय त्रास होतोय. हातावर हाणलं की हात सुचतोय.
त्याच्यामुळंच नको म्हणत होती पोरगी शाळेत आणि बापाने घातली तिथं. कशाला मस्त अभ्यासाच आहे पण एवढं मारायचं असतं वय कुठं लेकरांचे मन उडाय इतकं शाळेत कुठं हानते ती वय दुनियाच्या आखरीतच. तुम्हाला नसेल आता कॉलेजला मार फिरा, शिकलं तर शिका नाही तर शिकू नका, त्यांना काय करायचंय. हो का?
ती आली व्हिडिओ मध्ये बिचारी.
हा ती आली थांबली, ती येडीवसाठी थांबली, येडीव साठी आली बाय बिचारी. मला तर थंड थंडच वाजून आले म्हणे व्हायला लागले. अ दादाची आय काय करते या? ये ना, अगं ये ना म्हणलं. हा दारात स्वयंपाक चाललाय भाऊ बहिणींना मस्तपैकी. तर चला बघती तुमच्या दाजींची वाट. ए तुझं दप्तर कोण घरात न्यायचं ग शिवन्या? टीव्ही बंद कर, दप्तर घे घरात घेऊन जा, अभ्यासाचं बघ. काय म्हणली अपूर्वा?
तिला भूक लागली ग.
भूक लागली?
करते नाही.
लईच थोडं आहे वय म्हणून उड्या मारतीच वय टनाक टनाक.
काय मोबाईल झालं की टीव्ही, टीव्ही झालं की मोबाईल. मला म्हणती की ना
का ग?
काय नाही बसाय बोलावली आणि मग अशी फुकशीचे पक्षी काड्याचं डबडा उडवून गेली घेण्या देण्याचं. एक तर आम्हाला चूल पेटवायला नाही
पेटवते. अगं पेटवते तर पेठा नाही बिन काहीच राहिलं.
म्हणून काड्याचं डबडंच आख उडवलं.
म्हणलं अख्खं उडवून टाकी ते, म्हणलं मरू दे.
अगं पण ती बरं झालं ना गावलं, नाही तर आम्हाला काडी मागाय लोकांच्या घरी जावं लागलं असतं.
नाही ना, काड्या होत्या ना एकदा पण.
कशाच ती पोरगी पेटवते ते.
अगं ती पाऊस वरून होता तू म्हणजे आणि ती काडीचं डबडं दुसरं उडलं सगळं.
हा हा हा.
बरं चला भावा बहिणीनो, बसतो आता जरा, चाललाय स्वयंपाक पाणी पोटाला खायचा.
पाऊस आलता काय?
तू का शिकाली?
दाजीची वाट बघते मी पण.
मग
दाजी लावलाय बाजार आणायला, बाजार.
आलं का?
हा
आलं.
शिवने ती वही आण ग.
हा आल्या तर ती निघाल्या तर घरी. म्हणलं येताना बाजार घेऊन या, काहीच कालवणाला हे राहिलं नाही अगं.
अय मम्मी, अय मम्मी.
हा.